पिळगावच्या श्री शांतादुर्गा देवीचो कळस आणि होमखण उत्सव वडा भक्तगणा सयत देवीच्या अवसारी मोडात अग्निदिव्य केल्या उपरांत कौला जाऊन शुक्रारा फातोडे ह्या उत्सवाची सांगता जातली पिळगावच्या कळस आणि होमखण उत्सवाक शेकड्यांनी वर्षाची परंपरा असा परंपरेप्रमाण घराघरांनी भोवून बिरेस्रा राती देवीचो कळस श्री शांतादुर्गा कडेन आयलो मध्यान राती होमखण पेटयले उपरांत पुंडली करे हरी विठ्ठल असो जय जयकार करीत व्रत धरिल्ल्या धोंड भक्तगणांनी तशेंच देवीचो कळस घेऊन अवसरी मडून पेट्ट्या होमखणातल्या अग्नी दिव्य केले उपरांत कौला जाऊन ह्या उत्सवाची सांगता झाली अग्नी दिवे पळोवपाक भाविकांनी अनुई गर्दी केली आमची पिळगाव श्री शांतादुर्गा ग्रामदेवता तशी नऊ माय सातेरी हे प्रमाणे आज हो कळस उत्सव जवळजवळ म्हाकाच जाल्ली आता एकावन्न वर्षा त्याच्या पयलीं जाणट्यांनी कितके वर्सां पयलीं तें स्टार्ट केलां ते आजून आमकां पयलीं खबर ना पण जा परंपरा घेल्याप्रमाणे ती आम्ही पुढे चलता आज हो कळस आम्ही पाडव्याच्या आदल्या बाहेर भार का त्याच्या पहिली आुळवट जाता सकाळी ते धुवट झाल्याप्रमाणे पाडव्याच्या आदल्या दिसा भाग काढतात त्याच्या नंतर आमच्या आमचे गावकर कुटुंब थंस आणि दुसरे जात गावां सगळ्यां भोवता पण आता योगा पहिली एकच दिसून जाता पण आता लोकसंख्या वाढल्या आम्ही तीन दिस केला आणि तसंच पहिल्या दिसा गावांत भर दिसा आमची मारिंगेणा मोठभास जाता थंयच्यान तो माती घाटीर हो कलेक्ट करता गाव आणि आज सकाळी तो देवळान नऊ जाता त्या नंतर एक वर विश्रांती घेतात त्याच्या उपरांत परत भायर काढून तसेच नीव वाडो वरगाव जिम्या आणि आमचे लास्ट समाप्ती म्हणजे चांद एक देवचे स्थान आहे त्या स्थानाचे ती समाप्ती जाता आणि त्याच्या उपरांत परत आमचे दोन ते कवळस म्हणून जाता तारच्या तो हंगा फुलांचा कवळ ते वयता थंय गाराणे जाता आणि त्याच्या तो फुलांचो कवळस नातत गाजत तो शांतादुर्गेच्या फळसा अर्पण करता आणि त्याच्या उपरांत आमचे अवसर येऊन ग्राम ग्राम पुरुषाचा त्याच्या अवसर येऊन होमकंक उजो धोम उपराती वरगाव चामुंडा देवी ते तळर स्थानांक उपरांत उपरां उपरांत होमकणचे हे जाता त्याच्या उपरांत सगळे काणकोणच्या गेल्या उपरात आमच्या चौऱ्यात म्हणजे मुळगा मधल्या गावकर कुटुंब कौला साजरी जातात आणि प्रत्येका पिळीक थंड भयल्या लोकांना सुद्धा थंड कौल मिळत कौल उत्सवात गोमंतक टी व्ही खात पिळगावच्या रिपोर्टर तुकाराम सावंत